असं वाटतं की आपण मराठी इतर वेळेला सगळं म्हणतो की मराठी आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आपल्याला, बाकीच्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण नाही केलेल्या, त्या ऑलरेडी कोणीतरी केल्या म्हणून आपल्यापर्यंत आल्यात. आता आपल्याला ते चालवणं, ते राखणं ही आपली जबाबदारी असेल. तर मला असं वाटतं की मराठी नाटकं, मराठी सिनेमे, ह्या कलाकृती आपण थिएटरमध्ये जाऊन बघायला हव्यात. वेगळेपणा काहीतरी आहे म्हणून काम करायचं आहे.
प्रशांत सरांच्या टी स्कूलमध्ये मी होते आणि आज म्हणजे प्रशांत सरांबरोबर मला काम करायला मिळालं. So I was very happy. So माझी अशी बरीच छोटी-छोटी आपली स्वप्न असतात काही, ती ह्या प्रोजेक्टच्या निमित्ताने पूर्ण झाली.
परेश बरोबर काम करताना कायमच कम्फर्ट झोन खूप सोपा असतो. म्हणजे कम्फर्ट झोन is like तो खूप सोपं करतो कलाकारांना काम करायला.
सरांबरोबर काम करणं म्हणजे सगळ्यांचं ते एकतर स्वप्न असतं, की मला करायचंय त्यांच्यावर. कारण त्यांची एक वेगळी स्टाईल आहे. सो त्या स्टाईलनी काम करायला मला खूप आवडलं. मला खूप मजा आली.
म्हणून बघ ना, सगळ्या कॅरेक्टर्समध्ये एक वेडेपणा आहे. तो वेडेपणा मॅच झाला सगळ्यांचा एकमेकांशी तर त्याची जास्त मजा येते. दिसतं की एक हिटलर आहे, एक चर्चिल आहे, एक इव्हा ब्राऊन आहे आणि बाकी सगळे गावातली मंडळी आहेत. तर अर्थातच म्हणजेच ही फिल्म ही एक परेशच्या डोक्यातनं आलेल्या एका मस्त कल्पनेवरची फिल्म आहे.
मी या चित्रपटामध्ये इवा ब्राऊनचं कॅरेक्टर करते, जी हिटलरची गर्लफ्रेंड आहे. सो you can imagine की <laughs> काय पद्धतीचं कॅरेक्टर असेल.
नमस्कार, मी ऐश्वर्या. प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहेत दोन उत्तम आणि दिग्गज कलाकार आनंद सर, दीप्ती, तुमचं दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. आणि Mukkam post Bombilwadi या चित्रपटाच्या निमित्त आज आपण इथे गप्पा मारायला जमलोय आणि आता मला जाणून घ्यायचं आहे की या धमाल चित्रपटामध्ये तुमचे काय काय कॅरेक्टर आहेत आणि त्यांची काय गंमत आहे आणि प्रेक्षक ते किती एन्जॉय करणार आहेत.
मी या चित्रपटामध्ये इवा ब्राऊनचं कॅरेक्टर करते, जी हिटलरची गर्लफ्रेंड आहे. सो you can imagine की <laughs> काय पद्धतीचं कॅरेक्टर असेल आणि खूप धमाल फिल्म आहे. म्हणजे असं फिल्ममध्ये आपण म्हणू की एक स्लॅपस्टिक जे आपण नाटकामध्ये बघतो तसं फिल्ममध्ये आहे. सो तशा पद्धतीचं काम करताना मला खूप मजा आली, कारण मी पहिल्यांदाच अशा पद्धतीने काम केलं आणि परेश सरांबरोबर काम करणं म्हणजे सगळ्यांचं ते एकतर स्वप्न असतं, की मला करायचं आहे त्यांच्यावर. कारण त्यांची एक वेगळी स्टाईल आहे. सो त्या स्टाईलनी काम करायला मला खूप आवडलं. मला खूप मजा आली आणि सगळे सहकलाकार इतके जबरदस्त, एक जबरदस्त कलाकार माझ्या शेजारीच बसला आहे आणि प्रशांत सरांबरोबर एस्पेशली, कारण प्रशांत सरांच्या टी स्कूलमध्ये मी होते आणि आज म्हणजे प्रशांत सरांबरोबर मला काम करायला मिळालं. So I was very happy. So माझी अशी बरीच छोटी-छोटी आपली स्वप्न असतात काही, ती ह्या प्रोजेक्टच्या निमित्ताने पूर्ण झाली.
Mukkam post Bombilwadi हे Natak समजा कित्येक वर्षांपूर्वी आलं होतं परेशचं आणि परेश ज्या पद्धतीच्या ह्युमर परेशकडे आहे तो संपूर्णपणे तुम्हाला या फिल्ममध्ये उतरलेला दिसेल. तुम्ही एक जनरल पोस्टर बघितलं तरी तुम्हाला लक्षात येते की हे नक्की काय प्रॉमिस आहे. सो तुम्हाला इतक्या पद्धतीची वेगवेगळी वेगवेगळ्या पद्धतीची कॅरेक्टर्स या चित्रपटामधून एकत्र तुम्हाला दिसतात. अर्थातच परेशच्या पद्धतीचा, परेशला ज्या पद्धतीचे सिनेमे आत्तापर्यंत त्यांनी केले आहेत, मग एलिझाबेथ एकादशी असू दे किंवा वाळवी असू दे, नाच गं घुमा असू दे, तर त्याला एक त्याचा 100% खास असा प्रेक्षक वर्ग आहे, की जो त्याच्या त्या विनोदाला म्हणा किंवा त्याच्या त्या स्टाईल ऑफ फिल्म मेकिंगला ॲप्रिशिएट करतो. तर ही फिल्मसुद्धा त्याच्यामधली एक महत्त्वाची फिल्म असेल. अर्थातच तुम्ही म्हणालात कॅरेक्टर्स, मी विन्स्टन चर्चिलचं कॅरेक्टर करतोय आणि हे असल्यानंतर तुम्हाला ताबडतोब दिसतं की एक हिटलर आहे, एक चर्चिल आहे, एक इव्हा ब्राऊन आहे आणि बाकी सगळी गावातली मंडळी आहेत. तर अर्थातच म्हणजेच ही फिल्म ही एक परेशच्या डोक्यातनं आलेल्या एका मस्त कल्पनेवरची फिल्म आहे. सो तुम्हाला ती बघायला जाताना तसंच जायचं की आपल्याला एक फन फिल्म बघायची, आपल्याला एक मजेशीर फिल्म बघायची आहे, की असं ये होता तो क्या होता? जर असं झालं असतं तर, ही सगळी मंडळी एकत्र आली असती तर, आणि मग त्याच्यानंतर काय काय मजा करता येते किंवा मजा होते या संदर्भात परेश बोलतो किंवा ही फिल्म बोलते. आणि करेक्ट.
काल्पनिक थिअरी थिअरी मांडली आहे त्याच्यात.
की हे अशा पद्धतीचं आणि परेश बरोबर मी बरीच वर्ष काम करतोय. आम्ही we go long back. नाटकात एकत्र काम करण्यापासून आम्ही एकमेकांना ओळखतो. परेश बरोबर काम करताना कायमच कम्फर्ट झोन खूप सोपा असतो. म्हणजे कम्फर्ट झोन is like तो खूप सोपं करतो कलाकारांना काम करायला. आणि मला असं वाटतं की इथले सगळेच कलाकार या म्हणजे आपण जेवढे पोस्टरमध्ये दिसतात ते सगळे अतिशय टॅलेंटेड कलाकार आहेत आणि प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल आहे. सो ह्या सगळ्यांच्या स्टाईलला एकत्र आणणं, एका साच्यात बसवणं ही फार गमतीचा भाग होता. तर ते मला वाटतं इथे जास्त बाहेर आलंय फिल्ममध्ये. सो प्रत्येकाची, म्हणून मी म्हटलं की मला प्रत्येकाचं तुमचं काय कॅरेक्टर, तर मी विन्स्टन चर्चिल एवढंच सांगितलं तर कळणार नाही, पण म्हणजे काय तर ते तुम्हाला फिल्मच बघायला लागेल. कारण अदरवाईज त्याच्यातल्या त्या गमती-जमती ह्या सूत्राशी, त्या कथेशी निगडीत असल्यामुळे एखादं वाक्य बाहेर काढून सांगणं ही त्यातली गंमत नाही. तरी देखील पुढे आपण बोलताना जर का काही मला सुचलं की काय पद्धतीचा विनोद आहे, तर सुचलं तर नक्की सांगेन.
नक्कीच. आणि जसं तुम्ही आता म्हणालात, की इतके छान-छान कलाकार एकत्र याच्यामध्ये आहेत आणि त्यातून परेश सरांची फिल्म आहे. सो प्रेक्षकांसाठी पर्वणी आहे आणि अगेन जसं तू म्हणालीस, की अनेकांचं स्वप्न असतं. तसं मी म्हणेन, की परेश सरांसोबत काम करणं म्हणजे परीसस्पर्श होणं. सो <clears throat>
हां, मे बी.
काय त्याने सुद्धा सुरुवातीला अत्यंत अवघड परिस्थितीतच फिल्म केली होती ना. सो तुम्हाला माहिती असतं की यशस्वी आहे म्हणून काम नाही करायचं आहे, तर ह्या माणसाकडे वेगळेपणा काहीतरी आहे म्हणून काम करायचं आहे. ही जी गंमत आहे त्यातली, म्हणजे वेगळेपणा मी आत्ताच म्हणलं तसं, की काय वेगळेपणा आहे परेश या फिल्ममध्ये असं आपण धरून चालू. मी फक्त उदाहरण म्हणून देतो आहे. बाकी फिल्म अत्यंत वेग म्हणजे काय म्हणतात त्याला, लोकांपर्यंत ज्यांनी नाटक पाहिलं आहे ते तर बरेच दिवस झाले, त्यामुळे ते काही आठवत नाही. सो आता ती फ्रेश फिल्म आहे. आणि परेशचा जो ह्युमर आहे तो लेयर्ड ह्युमर आहे. म्हणजे काहीतरी भयंकर अवघड आहे, कळायलाच कळणारच नाही वगैरे असं अजिबात नाही. आलेला प्रत्येक माणूस खदखदून हसून फिल्ममधनं बाहेर जाईल. त्याला त्याच्यासाठी काही ना काहीतरी तरी मिळेलच. म्हणजे त्याच्यामध्ये त्याला अनेक वेळेला त्याच्या पुढचं परेशला काय म्हणायचं आहे हे फार कमी समजा लोकांना कळलं. तरी त्यांनी फरक नाही पडत. बरोबर? म्हणजे मी फार अवघड सांगत नाही. आमच्या नाटकात एक प्रसंग आहे, की ती म्हणते, की निदान हे हे थिएटर तरी स्वतंत्र करा. एक थिएटर आहे, थिएटरवाली मंडळी आहेत वगैरे. आणि दुसरा म्हणतो, की आणि आम्ही इथे आम्हाला हवी ती नाटकं करणार हां. त्याच्यात कुणी मध्ये पडायचं नाही. आणि तिसरा म्हणतो, की काहीतरी कशासारखं तरी वाटतंय. आपल्याला हवं तसं नाटक करायचं, लोकं काही सांगणार नाहीत. आणि दुसरी म्हणते, की मेले ऐन वेळेला शब्द आठवत नाही. तर आता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरची ही कॉमेंट इतकी सहज लोकांमधनं, पण आपल्याला ते सो हा ह्युमर तर आहेच. पण तरी ती परेशची ह्या पद्धतीची ती लाईन आहे. हे सांगतानाची. सो मला असं वाटतं, की त्या त्या पद्धतीमध्ये ही फिल्म, हा चित्रपट फार मजा आणणार आहे.
आणि अशा पद्धतीचं काम खूप कमी वेळा होतं ॲक्चुअली. त्यामुळे तेव्हा जेव्हा आपल्याला अशा स्टाईलच्या फिल्ममध्ये काम करायची संधी मिळते, सो ती कोणीच सोडणार नसतं. <chuckles> सो माझंही तसंच होतं.
मला असं वाटतं, की त्याच्या सिनेमामध्ये थोडी वन अप कॅरेक्टर्स असतात. एक रिअलिस्टिक आणि कॅरिकेचर याच्यामध्ये कुठेतरी ते सापडवायचा प्रयत्न करत असतो तो. म्हणून बघ ना, सगळ्या कॅरेक्टर्समध्ये एक वेडेपणा आहे. तो वेडेपणा मॅच झाला सगळ्यांचा एकमेकांशी, तर त्याची जास्त मजा येते. म्हणजे नुसताच वेडेपणा असून चालत नाही ना. तुझ्या वेडेपणाला एक टॅलेंटचं भान लागतं, तर त्याला किंमत आहे. म्हणजे मी नुसताच अहो तो खूपच वेडा आहे वगैरे, तर त्याला काही अर्थ नाही आहे. तो तुला तुझा म्हणजे तुझा वेडेपणा तुझ्या टॅलेंटमध्ये कन्व्हर्ट करता यावा लागतो. सो मला असं वाटतं, की Paresh is one of them, की ज्याला त्याचा त्याचा मॅडनेस त्याच्या टॅलेंटमध्ये, त्याच्या कलाकृतीत कन्व्हर्ट करता येतो. सो this is हे माझं एनालिसिस आहे.
It's a big compliment त्यांच्यासाठी आहे. आणि येस, आनंद सर, मला आता अजून एक क्वेशन आहे तुमच्यासाठी, कारण मला माहिती आहे तुम्ही ते किती छान आणि मस्त रंगवून सांगाल मला. या सगळ्या मंडळींमधलं तुम्ही एक पात्र साकारलंय, पण तुमच्या व्यक्तिरेखेव्यतिरिक्त तुम्हाला असं कोणतं कॅरेक्टर या सगळ्या मंडळींमधलं जे खूप आवडलं होतं? जे तुम्ही तुमची करायची इच्छा झाली असती मे बी?
यांच्यातल्या मुलींचं कॅरेक्टर सोडून मला प्रत्येक कॅरेक्टर करावंसं वाटत होतं. वेळ पडली असती तर मी तेही केलं असतं, पण ते लोकांना आवडणार नाही. पण खरोखरीच सगळीच कॅरेक्टर्स तशी आहे. म्हणजे प्रत्येक ॲक्टर आपापला रंग आणतो ना कॅरेक्टरला. अरे वाह! त्याने काय सुपर्ब काम केलं. तर असं जेव्हा होतं तेव्हा एक तर परेशचं त्याच्यामध्ये असलेलं कॉन्ट्रिब्युशन हा एक भाग आणि दुसरी गोष्ट फायनली समजा मी हा केला असता आणि त्यांनी तो केला असता तरी लोकं म्हणतात की "अरे वाह! काय परफेक्ट दिसलं बघ हे." सो प्रत्येक ॲक्टर आपापलं काहीतरी घेऊन येतो. सो मला ह्याच्यातलं कुठलंही कॅरेक्टर करायला मजाच आली असती. ही सगळी धमाल मॅडकॅप कॅरेक्टर, पण कॅरेक्टर लिखित कॅरेक्टर म्हणून पण मला मला हेही समजतं की काही कॅरेक्टर्स लिखित कॅरेक्टर म्हणून पण गमतीचे असतात. कदाचित मला वैद्यबुवा करायला आवडला असता याच्यातला किंवा मला याच्यातला वरवंटे करायला आवडला असता. सगळीच, पुन्हा मी तेच म्हणतो की त्याच्यातला तो गमतीचा भाग आहेच. तुझ्या कॅपॅसिटीच्या बाहेर जाऊन, म्हणजे समजा मला माझ्या संपूर्ण बॉडी लँग्वेजच्या पेक्षाही वेगळं काहीतरी आहे आणि तरी ते करायचं आहे. एखाद्याचा अग्रेसिव्ह विनोद असतो, एखाद्याचा सबड्यूड विनोद असतो. तर त्या पद्धतीचं काम करताना मग मला काय येत नाही तर ते करून बघूया परेशकडे, तर ते जास्त मजा येईल का? किंवा आपल्याला येईल का? तर मी खूप गोंधळाचं उत्तर नाही देते ना? हां, म्हणजे मला मला सांगायचं असं की मला सगळीच कॅरेक्टर्स प्रत्येकजण, कारण तू बघ ना, bunch of brilliant talented actors. म्हणजे सेट ऑफ गुड ॲक्टर्स एक चांगली फिल्म कुठे नेऊ शकतो, असं मला वाटतं.
खूप छान. आणि आता दीप्ती, तुझ्यासाठी क्वेशन. मला मिळालं आन्सर आणि तुमच्याशी संवाद साधणं हीच खूप खरं तर छान गोष्ट आहे. कारण इतक्या दिग्गज अ, अ, कलाकारांचा जेव्हा आम्ही Interview करतो, तर ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते.
कारण तुला म्हणजे असं नाहीये ते, की चित्रपटाच्या निमित्ताने का होईना, पण आपल्याला आपल्या सहकलाकारांविषयी किंवा आपल्या कॅरेक्टर्सविषयी आपल्याला म्हणजे my point of view towards the character or my career हे गप्पा मारायचा संधी मिळतेच ना. आणि आपल्याला सगळ्यांनाच दुसऱ्याला अक्कल शिकवायला आवडतेच, त्यामुळे.
लगेचच मी दीप्तीकडे घेतेय.
नमस्कार.
दीप
अजून मोठं टॅलेंट आलेलं आहे.
येस. दीप्ती, आता जितके सिनेमे येत आहेत त्या प्रत्येक मी तर म्हणेन असं म्हटलं तर प्रत्येक सिनेमामध्ये तुझी एक भूमिका आहे लागोपाठ जे काही सिनेमे आलेत. सो कसं वाटतंय जेव्हा इतक्या छान-छान सिनेमांचा तू एक भाग आहेस, तर ही फिलिंग कशी आहे?
खूप छान वाटतंय मला. म्हणजे मी वेगवेगळ्या सिनेमांमध्ये सगळी उत्तरं.
अर्थातच हे खूप छानच फीलिंग असतं. पण जेव्हा अशा पद्धतीचं काहीतरी वेगळं करायला मिळतं, म्हणजे आपण ॲक्चुअली नेहमीच म्हणतो, की ह्यात माझी खूप वेगळी भूमिका आहे. तर ही खरंच वेगळी भूमिका आहे. कारण एकतर ती भारतीय नाही आहे. ती जर्मन आहे. इवा ब्राऊन आहे ती जर्मन आहे आणि तरीही ती आपल्या भारतीय ढंगानेच सगळं असल्यामुळे सो तो बॅलन्स साधून आणि जे आपण आत्ता म्हणलं, की परेश सरांची एक त्यांची त्यांची स्टाईल आहे त्या आणि ती स्टाईल मला पर्सनली खूप आवडते. म्हणजे मला आवडेल, की मी कायम अशा पद्धतीच्या फिल्म्समध्ये किंवा अशा पद्धतीच्या कलाकृतीमध्ये काम केलं तर मग मग ते नाटक असेल, ती फिल्म असेल, ती वेब सीरीज असेल किंवा ती सीरियल असेल, कुठलंही मीडियम असेल. So this is very special for me.
नक्कीच आणि मला माहिती आहे की इतकी छान कलाकार मंडळी जेव्हा एकत्र जमतात, तेव्हा सेटवर नक्कीच खूप धमाल किस्से होतात. म्हणजे आम्ही तुमचे जे रील्स वगैरे पण पाहिले, त्यातसुद्धा ती मज्जा आम्हाला कळतीये, जाणवतीये. तर मला तुम्हा दोघांना विचारायचं आहे की तुम्हा दोघांचे असं सेटवर काय धमाल किस्से घडलेत, की जे तुम्हाला या फिल्मची आठवण आल्यानंतर ते तुम्ही विसरूच शकत नाही. असा कुठला किस्सा घडलाय का?
अनफॉर्च्युनेटली या फिल्ममध्ये आम्ही दोघांचा एकही सीन नाहीये. म्हणजे आम्ही सेटवर जरी असलं तरी त्या दिवशी तिचं दुसऱ्या दिवशी शूट होतं आणि आमच्या दोघांचा एकत्र सीन असा नाही. आम्ही प्रमोशनल साँगला आपण एकत्र होतो मला वाटतं तिथे होतो. आणि खरं सांगू का, सेटवरती जे किस्से घडतात असं लोकांना वाटतं की धमाल हे आहे, ते खूप प्रासंगिक असतात. ते त्या त्या वेळेपुरते असतात. तर त्याची मजा तेव्हाच आहे. ते नंतर सांगून
म्हणजे असं मजेदार वाटणार नाही ते मे बी.
हां. कारण इतकी खरोखरीच मजा का येणार नाही? तुम्ही ही कास्ट बघा, प्रत्येकजण काही ना काहीतरी मजा करतच असतो. सो सेट हलका-फुलका म्हणा, मजेशीर म्हणा, काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचा विनोदाचा म्हणा. अनेक वेळेला असं व्हायचं की परेश आम्हाला ओरडायचा, "आता बास झालं, चला शूटिंग करा. टाईमपास काहीतरी चाललाय किंवा हे चाललंय." आणि मी जिथे शूटिंग केलं कुडाळमध्ये किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरात अप्रतिम लोकेशन्स होती. Brilliant locations. म्हणजे हा चित्रपट तुम्हाला नयनरम्य दिसणार आहे. म्हणजे जरी मॅडकॅप एका बाजूचा असला तरी तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी हे नक्की सांगेन, की अशा विनोदी कुठलाही, हाच नाही, कुठल्याही विनोदी चित्रपटाला तुम्हाला एक आनंदी आणि खेळतं वातावरण आजूबाजूला असणं ही फार गरजेची गोष्ट असते. म्हणजे मी तुला आत्ता प्रश्नाचं खरंच उत्तर असं देऊ शकणार नाही, की एक किस्सा काढला आणि हा सांगितला, की असं झालं. पण आमच्या संपूर्ण प्रोडक्शन टीमपासनं आमची डायरेक्शन टीम किंवा आमचं कलाकारांचा संच, everybody was like happy. 2-3 गोष्टी दुर्दैवाने ज्या घडू नयेत त्या पर्सनल आयुष्यात काही काही अगदी घडून गेल्या असतील. पण सेटवरती एक चार्म असतो, सेटवरती एक धमाल असते आणि तीच तुम्हाला एनर्जी संपूर्ण लोकांच्या कॅरेक्टरमध्ये शेवटी तुम्हाला सिनेमात दिसते. हे सगळे एकमेकांबरोबर धमाल करत असतील तर दिसतात. मी तुला एकच सांगेन, एक संध्याकाळ मात्र फार सुंदर गेली. ना सिनेमाचा शेवटचा दिवस होता आणि सगळे कलाकार होते आणि आम्ही जिथे शूट करत होतो त्या हॉटेलमध्ये तू पण त्या दिवशी आले होते. त्या दिवशी रात्री हॉटेलमध्ये मात्र फार छान सगळ्यांची महफिल जमली. आमचे मित्र prashant damle, Vaibhav Mangle यांनी छान गाणी म्हणली. तो एक त्या दिवशीचा फार छान माहोल होता सगळ्यांचा एकत्र असण्याचा. पण मी तुला म्हणलं तसं, की असा वेगळा किस्सा बाळा नाही सांगता येत, की कारण ते मिनिटा-मिनिटाला काही ना काहीतरी ह्युमरस घडत असतं. म्हणून बाकी काही नाही.
रादर शूट करताना सुद्धा आता फायनल जेव्हा एक टेक होतो तो इथे लागतो. पण त्याच्या आधीही काही टेक्स होतात आणि त्याच्यात पण काही काही गोष्टी घडतच असतात. कोणी पडलं किंवा काय झालं. सो ते सगळ्या प्रासंगिक गोष्टी असतात आणि मेन म्हणजे की ज्या ईजमध्ये काम केलं गेलं ना, की असं वाटलं नाही की आपण खूप करतोय किंवा असं ते आणावं लागतंय, असं काही झालं नाही. ते होऊन गेलं. इतक्या ईजमध्ये होऊन गेलं कारण सेटवरचं जे वातावरण होतं आणि परेश सरांचा एक सार्कॅझम तो आहे.
हॅपी असलेला माणूस आहे. कलाकारांना करू देतो काम करताना, की मग तू मला असं वाटतंय.
त्यांचा जो
नाही, मला असं वाटतं की परेशकडे ती एक क्वालिटी आहे, की त्याला जे हवंय ते तो काढून घेतोच. पण मग तुझ्यामध्ये काय आहे ते पण मला दाखव. आणि कारण वैभवची एक वेगळी स्टाईल आहे, गीतांजलीची एक वेगळी स्टाईल आहे, प्रशांतची वेगळी आहे, सगळ्यांचीच. पण ते परेशला जसं हवं तसं तो त्यांच्या स्टाईलमधनं काढून घेतो.
खूप छान. पण आता जाता जाता प्रेक्षकांना काय अपील कराल, की हा सिनेमा सिनेमागृहातच येऊन प्रेक्षकांनी पाहावा?
अर्थातच. हाच कशाला, मला अगदी मनापासून असं वाटतं की आपण मराठी इतर वेळेला सगळं म्हणतो की मराठी आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, आपल्याला बाकीच्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण नाही केलेल्या, त्या ऑलरेडी कोणीतरी केल्या म्हणून आपल्यापर्यंत आल्यात. आता आपल्याला ते चालवणं, ते राखणं ही आपली जबाबदारी असेल. तर मला असं वाटतं की मराठी नाटकं, मराठी सिनेमे, ह्या कलाकृती आपण थिएटरमध्ये जाऊन बघायला हव्यात.
दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. पण अ, माझं सगळ्यांनाच अगदी आव्हान आहे मनापासून, की आमचाच असं नाही, बरेच चित्रपट येत आहेत आणि हे मला सांगायला अतिशय आनंद होतो, की मी कुठल्याही पद्धतीने एका चित्रपटच जाऊन बघा असं सांगत नाहीये. येणारा प्रत्येक मराठी चित्रपट, त्यातले 60% चित्रपट तुम्हाला असं वाटतं, की नाही, हा बघायला पाहिजे. बाकीचे काही लोक, प्रत्येकाची आवड असते. पण मग तसं असेल तर प्लीज थांबू नका तो कधी OTTवर येईल याच्यासाठी. थिएटरमध्ये जा. आमचाच असं नाही, सगळे मराठी सिनेमे जे तुम्हाला बघावेसे वाटतात, ते थिएटरमध्ये जाऊन बघा. तरच तुमच्यापर्यंत चांगल्या-चांगल्या कलाकृती निर्माते आणि दिग्दर्शक घेऊन येऊ शकतील. हा गिव्ह अँड टेक आहे, ही बार्टर सिस्टम आहे. जर तुम्ही चांगलं बघायला आलात, तर तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं काहीतरी मिळेल. मला मान्य आहे, की एखाद्या वेळेला असं होतं, की आपण जातो आणि आपल्याला अपेक्षेपेक्षा तितका चांगला चित्रपट आपल्याला वाटत नाही. पण कधीतरी असंही होतंच ना, की आपल्याला अपेक्षेपेक्षा चांगला चित्रपट बघायलाही मिळतो. सो प्रेक्षकांना माझी ही अत्यंत मनापासून विनंती आहे, की मनापासून खूप लोकं इथे काम करतायत. तुमच्या आवडीच्या, तुमच्या मनोरंजनासाठी करतायत. तर थिएटरमध्ये जाऊनच चित्रपट बघा.
आणि आत्ता आमचं एक प्रमोशनल साँग आलेलं आहे. ते पण खूप लोकांना आवडतंय आणि मी अपील करते की ते तुम्ही तुमच्या YouTube पेजवरनं पण शेअर करू शकता आणि ते तुम्ही मॉनिटाईज पण करू शकता. सो ही एक इन्फॉर्मेशन मला द्यायची आहे तुम्हाला आणि ते गाणं धमाल गाणं आहे. मला ऑलरेडी इतके लोकांचे कारण मेसेजेस आले की किती मस्त गाणं आहे, असं फन फिल्म वाटते. म्हणलं येस, त्या गाण्यातनंच दिसतंय की फिल्ममध्ये काय असेल. सो ती एक फक्त झलक आहे. सो 1 जानेवारीला आमचा पिक्चर रिलीज होतोय Mukkam post Bombilwadi. सगळ्यांनी नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.
येस, नवीन वर्षाची भेटच तुम्ही देताय प्रेक्षकांना. सो खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि सिनेमाला आणि खूप छान गप्पा मारल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.